चिंगरे, चल बस, एक ठिकाणी बस.
गुरुजी, आज अचानकच कसा काय हा डब्बा पार्टीचा बेत केला तुम्ही?
अरे गगन, आज मैत्री दिवस आहे. त्यानिमित्त तुम्हा सगळ्यांना एकत्र आणण्यासाठी, तुम्हा सगळ्याचा एकमेकामध्ये संवाद निर्माण व्हावा, एकमेकाशी मैत्रीचं नातं दृढ व्हावं, यासाठी तुम्हा सगळ्यांना इकडे मी घेऊन आलेलो आहो.
हो गुरुजी, पण तुम्ही सांगितलं असतं तर आम्ही काही साहित्य आणले असते मस्त खेळाचे, आपले बॅट बॉल वगैरे काही आम्ही इकडे खेळायला.
अरे, क्रिकेट वगैरे खेळ तर तुम्ही नेहमी खेळताच, पण आज आपण काहीतरी नवीन खेळ खेळू.
गुरुजी, नवीन कुठला खेळ खेळायचा?
नवीन म्हणजे आज असा खेळ खेळू आपण. आज आता मैत्री दिवस आहे ना, मग मैत्रीवरच काहीतरी आपण खेळ खेळू. आज मैत्री दिवस आहे, मग तुम्ही मित्राविषयी किंवा मैत्रीविषयी असे काहीतरी चार शब्द सांगायचे. चार ओळी सांगा, चार काहीतरी चारोळ्या सांगा, किंवा नाही तर एखादी कविता येत असेल मैत्रीवर तर कोणी कविता म्हणून दाखवा. असं ज्याला जे येत असेल ते तुम्ही म्हणून दाखवा.
गुरुजी, हिंदीमध्ये म्हटलं तरी चालेल का?
हो, चालेल ना. हिंदीत म्हणा, मराठीत म्हणा, जसं तुम्हाला येईल तसं म्हणा. पहिल्यांदा कोण म्हणेल ते सांगा बरं.
पहिल्यांदा मी म्हणतो गुरुजी.
बरं रामू, तू म्हण बरं, काय म्हणतं?
गुरुजी, आकाशात चमकतो तारा, अंगठीत चमकतो हिरा, मित्रांची आठवण आली तर माझ्या डोळ्याला लागतात धारा.
छान. आता कोण म्हणते?
आता मी म्हणतो गुरुजी.
बरं चिंगऱ्या, तू म्हण आता.
काळी गाय लाल वासरू, आपल्या गरीब मित्राला नका विसरू.
छान. आता कोण म्हणते?
आता मी म्हणतो गुरुजी.
हा गगन, तू म्हण आता.
दिल ने सोचा खत लिखूं, पर मिली ना शायरी प्यार वाली. फिर सोचा लिखूं फूल से, पर मिली ना डाली गुलाब वाली. इसलिए सब दोस्तों को दिल से याद कर रहा हूँ, ताकि टूटे ना ये दोस्ती प्यार वाली.
खूप छान. आता चिकू, तू म्हण बरं, तुला काय येते ते तू म्हण.
गुरुजी, मी छोटीशी कविता म्हणतो हा.
बरं, म्हण म्हण, तुला जे येते ते म्हण.
मैत्री म्हणजे मायेची साठवण, मनाने मनाला दिलेली प्रेमाची आठवण. हा धागा नेहमी जपायचा असतो, तो कधीही तुटू द्यायचा नसतो. मित्राचा मित्रावरती विश्वास असायला हवा. रुसणे फुगणे साहजिक, पण द्वेष नसायला हवा. प्रेम, आपुलकी आणि मनाची खात्री या सर्व नात्यातून जुळते ती मैत्री.
खूप छान, मस्त सगळ्यांनी म्हटलंस. आता असंच मैत्रीचं नातं दृढ राहू द्या. तुम्हा सगळ्यांना मैत्री दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.